रावेर तालुक्यातील एका गावातून 15 वर्षीय अल्पवयीन मुलीचे अज्ञात व्यक्तीने केले अपहरण, अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल. रावेर तालुक्यातील चिनावल या गावातून मुलीचे कुणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळून नेत तिचे अपहरण केले आहे. ही घटना दिनांक 3 मार्च रविवार रोजी दुपारी 3:30 वाजेच्या जवळपास निदर्शनास आली. दिनांक 4 मार्च सोमवार रोजी दुपारी 3:42 अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर वृत्त असे की चिनावल या गावातील मुलगी आपल्या कुटुंबासह घरी होती. दरम्यान ही मुलगी घरी असताना कुणीतरी अज्ञात व्यक्ती तिच्या घरी आला आणि तिच्या अल्पवयाचा फायदा घेऊन तिला कसले तरी आमिष दाखवले आणि पळून नेत तिचे अपहरण केले. हा प्रकार निदर्शना झाल्यानंतर कुटुंबियांनी सर्वत्र शोध घेतला, मात्र मुलगी कुठेच मिळून आल्याने सावदा पोलीस स्टेशनमध्ये अल्पवयीन मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सावदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जालिंदर पळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनोद खांडवाले करीत आहे.